नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा कापून आणि त्या चांगल्या सोलून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने त्यांना सोलून घेतलेला आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. शेवग्याच्या शेंगा कापून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यांना पाण्यामध्ये घालून त्यामध्ये एक चमचा होईल इतकं मीठ घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर ह्या शेंगा आपण उकडून घेऊया. साधारणतः बोटचेप्या होतील इतक्या त्यांना उकडून घ्यायच्या आहेत. तर ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य म्हणजे इथे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो, दोन इंच होईल इतकं आलं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि मूठभर कोथिंबीर. आणि बाकीचं साहित्य मी रेसिपी करतानाच सांगेन. तर शेंगा उकडण्यासाठी गॅसवर ठेवलेल्या आहेत. तर शेंगा उकडण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतील. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता शेंगा बोटचेपे झालेली आहेत. तर त्या इतक्याच उकडायच्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये दोन मोठे चमचे होतील इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा होईल इतकी राई घालायची आहे. राईला चांगलं फुलून द्यायचं आहे. राई फुलायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. गॅस आता मंद आचेवर केलेला आहे. एक चमचा हिंग, दोन उभे चिरलेले कांदे आणि बारीक चिरलेली मिरची घालूया. लगेचच त्यामध्ये आलं आणि लसूण जे ठेचून ठेवलेलं आहे ते घालूया. आलं लसूण कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस आता मी मीडियम आचेवर केलेला आहे. कांदा पारदर्शक होत आलेला आहे. अजून थोडा वेळ त्याला आपण परतूया, म्हणजे त्याला चांगला गुलाबी रंग येईल इतका परतायचा आहे. तुम्ही इथे कांदा चिरून घालण्यापेक्षा जर त्याची मिक्सरला पेस्ट केली, आलं लसणाची देखील पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालेल. तर कांदा आलं लसूण परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा हळद घालून, तुम्हाला जितकं तिखट हवे, कारण मिरची इथे मी तिखटपणाची वापरलेली आहे, त्यामुळे मी इथे दीड चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट वापरत आहे. तुमच्याकडे जो कुठला मसाला असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल. गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे. या भाजीमध्ये मी फोडणीतच गरम मसाला घालणार आहे. इथं एक चमचा गरम मसाला घातला आहे, दोन चमचे धना पावडर, मसाले सर्व परतून घ्यायचे आहेत. मस्त सुगंध बाहेर पडलेला आहे. एकदा का सौम्य असा सुगंध बाहेर पडायला लागला की त्यामध्ये शेंगा लगेच मिक्स करून घ्यायच्या आहेत. शेंगा उकडलेलं पाणी सुद्धा फेकून द्यायचं नाहीये, तेच या भाजीमध्ये घालायचं आहे. शेंगा घातल्यानंतर गॅस हाय फ्लेमवर करूया. एक मोठा चमचा होईल इतकं तिलकूट घालायचं आहे. तिल खमंग भाजून घेतलेले आहेत आणि नंतर ते मिक्सरला लावून त्याचं तिलकूट केलेलं आहे. दोन टॅमॅटोंची प्युरी करून त्यामध्ये घातली आहे. कोकम एक चमचा होईल इतकं गूळ, इथे मी सेंद्रिय गूळ घातलेला आहे. तुमच्याकडे जो कुठला अवेलेबल असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. चवीपुरतं मीठ, शेंगा उकडताना आपण मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ जपून वापरायचं आहे. आणि सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते एक वाटीभर घातलं तरी सुद्धा चालेल. मी इथे सुकं खोबरं एक मोठा चमचा होईल इतकं घालत. थोडासा कढीपत्ता, सुकवलेला कढीपत्ता तो हाताने चुरून घालत आहे. ओला असेल तर फोडणीत घातला तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर मूठभर घालूया. भाजीवर झाकण देऊन चांगली दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. गॅस मंद आचेवर केलेला आहे. अशा प्रकारे मंडळी शेंगांची भाजी तयार झालेली आहे. खूप छान रंग आलेला आहे आणि शेंगा मस्तपैकी शिजलेल्या आहेत. खूप छान सुवास देखील येत आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम भातासोबत खाऊ शकता. खूप छान आंबट गोड चवीची ही भाजी सगळ्यांना आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.